नमस्कार मंडळी, तर आज आहे संडे. संडे म्हणजे फन डे. पण आमच्याकडे काय फन वगैरे नसतं, रोजचंच असतं. आणि रविवार असा दिवस असतो आमच्याकडे की त्याच दिवशी फक्त विराजला आणि ह्यांना की गरमागरम चहा चपाती भेटते. कारण इतर वेळी कसं विराजला लवकर स्कूल असते, त्यामुळे मग सकाळी 7, 7:15लाच आमचा स्वयंपाक होतो. आणि मग ह्यांचा नाश्त्याचा टाईम असतो 8:30 ते 8:45. त्यावेळेस मग चहा चपाती काही गरम गरम भेटत नाही, पण प्रत्येक संडेला त्यांना अशी गरमागरम चहा चपाती भेटत असते. तर मग ते दोघंजण चहा चपातीवरती ताव मारत होते. गरमागरम चहा चपाती खायला खरंच खूप छान लागते. आणि दादांचंही जेवण चालू होतं आणि ह्या दोघांचा चालू होता नाश्ता. आणि मी पण त्यांच्यासोबत चहा घेतला, कारण मी काही नाश्ता करत नाही सकाळी, कारण सकाळी नाश्ता केला की मला दिवसभर खूप कंटाळा येतो किंवा अशी झोप लागल्यासारखं होतं. पण आज मी जरा कामाचं वेगळं शेड्यूल ठेवलं होतं, कारण मी रात्रीच 3 ब्लाऊज कट केले होते आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं की उद्या दिवसभरामध्ये 2 कवर करायचे, कारण अजून मला 2-3 ब्लाऊज आहेत स्टिचिंगचे. त्यामुळे मग सकाळी पटापट सगळी कामं आवरली, त्यांचा टिफिन वगैरे झाला, भांडी काही थोडीफार होती ती घासून घेतली, कपडे वगैरे. पण त्यानंतर मग आज केली होती बटाट्याची भाजी, उकडलेल्या बटाट्याची. आईंनी मला एक सोपी टेक्निक दिली आज, कारण भाजीला काय करावं समजत नव्हतं. त्या म्हटलं की उकडलेले बटाट्याची तुम्हाला रस्सा भाजी कर आणि माझ्यासाठी पण खिचडीमध्ये ठेव. आणि त्यातल्याच एका बटाट्याची भाजी आम्ही विराजला देखील केली, जी की सुकी. आमच्यासाठी तिखट रस्सा भाजी, आईंसाठी खिचडीला 2 बटाटे आणि विराजला सुकी बटाट्याची भाजी. त्यानंतर मग मस्तपैकी अशी देवापुढे रांगोळी वगैरे काढून तुळशीला वगैरे पाणी घालून घेतलं, कारण मी सगळ्या कामाचं शेड्यूल मी रात्रीच ठरवलं होतं. आणि संडेला कसं सर्वजण आम्ही उशिराच उठतो, विराजलाही सुट्टी असते, त्यामुळे मग जराशी सगळी कामं लेट लेट होतात संडेला. त्यानंतर म्हटलं आता ब्लाऊज तर कट केलेले आहेत म्हटल्यावर म्हटलं काही वेळ लागणार नाही. आणि हे आहे आमचं कुंडीत आलेलं औदुंबराचं झाड आणि वडाचं. खरं तर हे मोठ्या अशा ठिकाणी लावलं पाहिजे, पण त्याला तशी इथं जागा नाही आहे. जोपर्यंत येतंय कुंडीत तोपर्यंत आहे, तोपर्यंत त्याची पूजा करायची. त्यानंतर मग आठवलं की गव्हाचं पीठ संपलेलं आहे आणि उद्या लागेल ते, त्यामुळे मग पटकन गहू निवडून घेतले. गव्हामध्ये काही कचरा नाही आहे, पण आम्ही जे ह्या काही गोष्टी टाकलेत गव्हामध्ये त्या खरं निवडाव्या लागतात, गहू खराब होऊ नये म्हणून मग आम्ही त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, लिंबाच्या काड्या, लिंबाची पानं आणि हिरव्या सॉरी लाल मिरच्या, ह्या सर्व आम्ही गोष्टी टाकत असतो गव्हामध्ये. गहू, ज्वारी, तांदूळ या तिन्ही धान्यामध्ये, कारण त्याला कीड लागत नाही आणि अजूनही आमच्या गव्हाला कीड लागलेली नाही आहे. तर त्यानंतर मग मी छान असे एक ब्लाऊज स्टिच करून घेतला आणि दुपारी आईंसाठी गरमागरम खिचडी केली आणि त्यामध्ये मग उकडलेला छान असे 2 बटाटे घातले. आणि नंतर मग मी आणि विराजने आम्हा दोघांनाही जेवायला घेतलं. दादा बोलले की नको मला आत्ता, नंतर जेवतो. तर मग आम्ही दोघं आणि आई असं आम्ही तिघंजण बसलो जेवायला. आणि दही असेल तर खिचडी खाण्यात खरंच मजा असते. मला तर दह्याशिवाय खिचडी ही जातच नाही. जेवण वगैरे झाल्यावरती विराजला झोपी घातलं आणि मग त्यानंतर एक ब्लाऊज पूर्ण तो फिटिंग करून घेतला आणि दुसरा स्टिचिंगसाठी घेतला. ठरवल्याप्रमाणे मला माहीत होतं माझं आज टार्गेट कंप्लीट होणार आहे, घरातील ही छोटी मोठी कामं करत करत. आणि त्यानंतर मग दुसरा देखील ब्लाऊज लगेच स्टिच करून घेतला आणि म्हटलं आता चला आपला सर्व पसारा आवरूयात. तर मशीनचा सर्व सेटअप आवरून घेतला. मशीनचा सेटअप जोडायचा आणि काढायचा ह्याचाच मला खूप खरं तर कंटाळा येतो, पण जाऊ देत, <laughs> आवरला तो पण. आणि नंतर मग केला गरमागरम चहा. विराज तर झोपला होता, मग दादांसाठी आणि माझ्यासाठीच चहा बनवला. चहा बनवतानाच डोक्यात होतं की छान अशी भाजी करूयात, शेवग्याची शेंग. मग चहा होतोय तोपर्यंत मग भाजीची मी तयारी केली. आणि भाजीची तयारी म्हणता म्हणता भाजीच करून टाकली. म्हटलं जाऊ देत, घेतलाय सर्व पसारा बाहेर तर पटकन भाजीलाच फोडणी देऊ, कारण सकाळची थोडीशी बटाट्याची भाजी होती शिल्लक, थोडीच मग शेवग्याची शेंग केली. विराजसाठी काय स्पेशल, तर विराजचा वेगळाच मेनू होता. तर म्हटलं चालेल, मग एकदमच सर्वांसाठी तिखट बनवली भाजी. विराज एवढं तिखट खात नाही, त्याच्यासाठी त्याला जरा कमी तिखट भाज्या बनवाव्या लागतात, कारण आमच्यात सर्वांना, आम्हा चौघांनाही खूप तिखट लागतं आणि विराज एवढं तिखट खात नाही. त्यानंतर मग चहा घेतला दादांनी आणि मी, आणि मस्तपैकी अशी भाजीला फोडणी दिली. कारण मला सगळं काम पटपट आवरायचं होतं, कारण संध्याकाळचं वेगळं शेड्यूल होतं. तर संध्याकाळी जायचं होतं आम्हाला पिंपरीमध्ये किंवा डीमार्टमध्ये, ह्या दोन ठिकाणी, कारण पिंपरीमधूनही सामान घ्यायचं होतं आणि डीमार्टमधूनही, ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी जाणार होतो आज. कारण 3 दिवस झालं रेंगाळत चाललंय ते काम. म्हटलं दिवाळीसाठीचा किराणा सगळा भरावा.
पण आज ठरवलं होतं आज सर्व काम आवरायचं फटाफट आणि आजच जाऊन यायचं. तर मग छानपैकी मी पटकन भाकरी करून घेतल्या, भात करून घेतला, भाजी झाली आणि दुपारीच तांदूळ धुवून सुकायला ठेवले होते, जे की आता भाजणीसाठी लागतील, कारण हळूहळू दिवाळीची तयारी ही सुरू करावी लागते आणि जे काही customerचे ब्लाऊज आहेत ते देखील द्यायचे आहेत. तर त्या हिशोबाने सर्व कामाचं शेड्यूल होतं. तर हे एक चांगलं आहे की घरातील कामं बघत बघत आपण बाहेरचंही काहीतरी करू शकतो, कारण रिकामा वेळ असाच मोबाईलमध्ये टीव्हीमध्ये घालवण्यापेक्षा कोणत्या तरी कामामध्ये बिझी राहणं भारी आहे. आणि त्यानंतर मग किचन ओटा वगैरे मी आवरून घेतला, भांडी घासून घेतली. मग तोपर्यंत विराज देखील उठला होता आणि म्हटलं आता विराजला काय खायचं होतं तर तो काहीच नको म्हणत होता, पण तरी देखील मग त्यानं थोडंसं खाल्लं, कारण म्हटलं संध्याकाळी तो जेवेल आणि जेवायला त्याला उशीर लागेल, कारण तो लगे लगे जेवत नाही 7-7:15ला. आणि त्यानंतर मग आज आलं होतं पाणी, तर म्हटलं पाणी भरून घ्यावं. किचनमधलं सर्व काम आवरलं की मग किचनमध्ये जायचंच नाही, डायरेक्ट मग संध्याकाळी जेवायलाच. आणि जेवण झाली, भांडी वगैरे आवरली की नंतर मग उद्या सकाळीच, कारण असंच आमचं शेड्यूल असतं. आणि त्यानंतर मग विराजने दिवाबत्ती करून घेतली आणि आम्ही दोघंही मस्तपैकी टेरेसवरती जाऊन बसलो. त्याची आहे एक्झाम चालू, त्याने थोडा वेळ अभ्यास केला आणि मग नंतर घेतली सायकल खेळायला. तर असा होता आमचा पूर्ण दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चलो बाय.